आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण 350 वर्षानंतरही प्रजेच्या मनात राहणं हा खऱ्या अर्थाने कर्माचा भाग आहे. हो मित्रांनो, आज आपण चाललो आहोत आपल्या मराठ्यांचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरामध्ये. Bhiwandi जवळच्या मराठेपाडा गावात वसलंय महाराष्ट्रातील पहिलं आणि भारतातील दुसरं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर. शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट आणि डॉक्टर राजू चौधरी यांच्या नेतृत्वाखाली सन 2017ला भूमिपूजन, सन 2018ला मंदिराचे बांधकाम आणि 17 मार्च 2025 रोजी शिवजयंतीच्या दिवशी श्री माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळा. किल्ल्यासारखी रचना असलेले 42 फूट उंच सागवानी लाकडाचे प्रवेशद्वार, 6.5 फूट काळ्या दगडातील महाराजांची मूर्ती, 36 भिंतीचित्र आणि मराठा काळातील शस्त्रास्त्रांचे संग्रहालय असलेले इतिहासाचा जिवंत ठेवा. तर चला सुरू करूया हा भव्य आणि ऐतिहासिक प्रवास मराठे गावाच्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराकडे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी व्लॉगर्स आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि मला सांगायला आनंद होतोय, मी आज आलो आहे महाराष्ट्रातील फर्स्ट मंदिर जे छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, मराठा पाडा येथे. ओके, सो आज आपण पूर्ण मंदिर एक्सप्लोर करणार आहोत आणि सर्व तुम्ही बघू शकता आजूबाजूला मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण आहे आणि हे इथे मधोमध मंदिर जे बांधलेलं आहे ते खूप प्रशस्त आणि खूप सुंदर आहे. तर आपण आज ते पूर्ण एक्सप्लोर करणार आहोत. तर आज माझ्यासोबत आलेला आहे सौरभ आणि माझा मित्र कार्तिक आणि माझा भाऊ जो आता व्हिडिओ काढतोय तो तुम्हाला दिसणार नाही. तर आम्ही आज चौघच आलोय आणि बाकी तुम्ही बघू शकता सर्वजण आपापले फॅमिली घेऊन प्रायव्हेट गाड्या करून आल्यात. तर ऍक्च्युली प्रायव्हेट गाड्या करून यायचं म्हणजे असं आहे का, खूप मंदिर आतमध्ये हायवे पासून खूप म्हणजे जवळपास 8 किलोमीटर आतमध्ये असेल, तर त्यामुळे सर्वजण आपापल्या गाड्या घेऊन आल्यात इथे. तर बघूया आज आपण आता आपलं मंदिर पूर्णपणे एक्सप्लोर करूया, कसं काय आहे माहिती मी तुम्हाला सांगेल. आणि व्हिडिओ काढण्यासाठी इथे पर्सनल लेवलला परमिशन घ्यावी लागते, तर ते आपण परमिशन आधी घेऊ, नंतर आपला व्हिडिओ जे आहे एक्सप्लोरिंग ती सर्व चालू करूया. तर चला वेळ न घालवता पटापट आपण आता मंदिरामध्ये एंट्री करूया. फायनली मी आता परमिशन घेतली आहे आणि परमिशन घेण्यासाठी तुम्हाला सांगतो, एक आधार कार्ड मॅन्डेटरी आहे. तिथे आपल्या ब्लॉगचं चॅनलचं नाव तिथे लिहावं लागतं. तिथल्या स्टाफशी आपण पहिले बोलणं केलं, त्यानंतर आपल्याला परमिशन भेटले ब्लॉग बनवण्यासाठी. आणि आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये. खूप छान अशी प्रतिकृती, एकदम प्रॉपर लेवलला जसा किल्ला असतो त्या प्रकारे यांनी एकदम खूप छान निर्माण केलंय. खूप मस्त वाटलं बघून. आणि इथे तुम्ही बघू शकता जे स्वर्गीय दिलीप दादा बारकू चौधरी यांची ही इथे जागा होती, त्या जागेवरती हे मंदिर उभारले गेलंय. आणि आता तुम्ही पाहू शकता इकडे खूप छान असे मावळे, घोडे, हत्ती त्यांचे खूप असे छान असे मूर्ती आहेत. आणि तिकडे आपले शंकर महादेव त्यांचे एक छान अशी मूर्ती आहे. आणि तिथे बघू शकता तिथे खूप जण चप्पल वगैरे काढत आहेत. ते चप्पल काढायची तिथे व्यवस्था अशी सुंदर केलेली आहे. आणि आता आपण आपल्या मंदिरामध्ये एंट्री मारणार आहोत, कारण माझी उत्सुकता खूप वाढत चालली आहे. खूप छान म्हणजे मंदिर आहे आणि ते मंदिर बघून एक पॉझिटिव्ह वाईब येत आहेत. आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचं स्थान आपल्या हृदयामध्ये एकदम वरच्या लेवलला आहे, तर त्यांना एकदा मला बघायची खूप इच्छा झाली आहे. म्हणजे एक्झॅक्टली आपण जे राज्याभिषेकामध्ये जे बघू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना आपण कधी बघू शकलो नाही, पण या मंदिरामार्फत ते आपल्याला बघायला भेटतंय. त्याबद्दल ज्यांनी हे मंदिर निर्माण केलं त्यांचा मी खूप आभार व्यक्त करतो या ब्लॉग मध्ये. आणि चला आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. त्यांनी पाहू शकता एकदम सुंदर असा जसा किल्ल्याचा दरवाजा असतो त्या प्रकारे इथे खूप सुंदर मोठा दरवाजा त्यांनी बांधला गेलाय. म्हणजे एक्झॅक्टली म्हणजे आपल्या जुन्या टाइम मध्ये कसं दरवाजे वगैरे असतील एकदम याचा आपल्याला एक्झाम्पल भेटतंय. तर चला आपण मंदिरामध्ये आता एंट्री करूया. आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे त्यांनी काही नियम दिलेले आहेत. जसं सभा मंडपात येताना टोपी, सॉक्स व सनग्लासेस यांचं घालायचं नाहीये. आणि मी तुम्हाला सांगेल का इथे जर तुम्ही येत असाल आणि आपल्या मराठी मुली जर येत असतील तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो एक प्रॉपर कपडे वेअर करा, साडी घाला, कुर्ती घाला, त्या व्यतिरिक्त येऊ नका. आपल्याला महाराजांचा मान राखायचा आहे. ठीक आहे, चला आता आपण एंट्री करू आतमध्ये. एवढी जबरदस्त वाईब येते ना इथे आल्यावरती. आणि तुम्ही पाहू शकता इथे एकदम एक्झॅक्टली आपल्या डोळ्यासमोर हे मंदिर आहे. आज खूप वीकेंड असल्यामुळे खूप लोकांची गर्दी सुद्धा आहे. तर आपल्या आता दर्शनाला थोडीशी रांग लावावी लागेल असं मला वाटतंय. आणि इथे तुम्ही बघू शकता की सर्वीकडे या तोफा वगैरे आहेत. आणि या तोफांचं एक वैशिष्ट्य म्हणजे या तोफा ज्या आहेत त्या इंग्रजांच्या काळातल्या, जे वाहतूक जेव्हा चालू होती, जल वाहतूक असताना, आणि त्या ठिकाणी या खोदकाम करताना या तोफा भेटलेल्या आहेत. ह्या ओरिजिनल तोफा आहेत. अक्षरशः या जिवंत तोफा बघून जे मनात मन भरून येतंय की एवढा सुंदर असा बंदोबस्त केलेला आहे मंदिर बांधण्यासाठी. आणि खर तर हे महाराजांचं जे पहिलं मंदिर आहे ते बघून म्हणजे एकदम एक्झॅक्ट एक महाल जसा होता महाराजांचा त्या प्रकारे याची कृती आहे. सुंदर असे झुंबर वगैरे लावले. तर चला आपण आतमध्ये एंट्री करूया.
एकदम झुंबर वगैरे एकदम महालासारखं एक्झॅक्टली ठेवलेलं आहे. आणि या काकी आहेत आपल्या, ज्यांनी आपल्याला इथे आपल्याला एंट्री करावी लागते. जेव्हा ब्लॉग बनवायचा असेल तर इथे येऊन एंट्री करायची, त्यानंतर ते संमती देतात. आणि महाराजांची सुंदर अशी मूर्ती इथे तुम्ही पाहू शकता. तर थोडा वेळ वेट करूया, इथे थोडा सर्व फॅमिली आले, त्यांचा फोटोग्राफ वगैरे काढून होऊ दे, त्यानंतर मग आपण पण दर्शनासाठी जाऊया. इथे पाहू शकता आपल्या मासाहेब ज्यांनी आपल्या शिवाजी महाराजांना जन्म दिला, त्यांचं आपण दर्शन घेऊ. त्यानंतर आपल्या महाराजांचे जे कुलदैवत होते हे भवानी माता, आपण होय. ते सुंदर असं तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे आणि हे श्री शंकराची पिंडी आणि नंदी त्यावर तुम्ही बघू शकता. मी त्यांनाही वंदन करतो. त्यानंतर आपले जे महाराज आहेत त्यांच्याकडे आपल्याला पाया पडायला जायचं आहे त्यांच्या. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता की जे पूर्वी काळातले जे शस्त्र होते त्यांचा एक सुंदर असं म्युझियम टाईप यांनी सर्व जपून ठेवलंय. आणि तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळे जे आहेत शस्त्र, जसं चिलनाम आहे, मराठी कटियार आहे आणि स्पेशली वाघनख, ज्यांनी जे महाराजांनी ज्याचा वध केला होता अफजल खानाचा, त्या वाघनखाचा वापर करून, म्हणजे एक्झॅक्टली ते नाहीयेत पण वाघनख ही अशा प्रकारचे असतात ते आपल्याला इथे बघायला भेटेल. आणि हे वेगवेगळे शस्त्र आहेत जे युद्धामध्ये वापरले जातात, जे महाराजांनी वापरले किंवा महाराजांच्या मावळ्यांनी वापरले. म्हणजे ह्याचा एक सुंदर असा एक नमुना त्यांनी इथे सर्वांनी इथे म्युझियम टाईप असं सर्व करून ठेवलंय. तर मी तुम्हाला सांगेल का नक्कीच तुमच्या फॅमिली सोबत या या मंदिरामध्ये आणि जो आपला इतिहास आहे तो खूप गरजेचा आहे यावेळी आपल्या जे भावी पिढीचे जे मुले आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवायला. तर त्यांना हे बघून ते इन्स्पायर झाले पाहिजेत की इतिहास हा आपला कसा होता आणि आता आपण ज्या डायरेक्शनला चाललोय तर त्या डायरेक्शनने खूप जाऊन पुढे नुकसान आहे. म्हणजे जसं का तुम्ही बघू शकता खूप जे नवीन नवीन आपले जे मुलं आहेत ते खूप इतिहास वगैरे या गोष्टींना सिरियस घेत नाहीयेत. पण खरं बघायला गेलं तर खूप मन भरून येतं हे इतिहासातलं मंदिर, महाराजांचं मंदिर ते आपण बघतोय आता खूप डोळ्याने, खूप चांगलं आहे. तर नक्की मुलांना इथे घेऊन या, महाराजांची संपूर्णपणे स्टोरी त्यांना सांगा, कारण आपण जे इतिहास बघतो ते फक्त पुस्तकामध्ये बघितले आतापर्यंत, पण इथे जे हुबेहूब त्यांनी जे पेंटिंग्स केल्या, 3D paintings केल्या, या माध्यमाद्वारे जे त्यांनी दाखवला गेलाय तो इतिहास पूर्णपणे. आणि इथे तुम्ही बघू शकता खाली वाचायला पण माहिती आहे, तर मुलांना ते नक्की वाचायला सांगा, त्यांच्यावरती चांगल्या प्रकारे एक संस्कार होतील आणि त्यांना इतिहासामध्ये अजून इंटरेस्ट पण निर्माण होईल. तर असं सर्व काही इथे आहे, तर तुम्ही नक्की या मंदिराला व्हिजिट करा. आणि मी आता हे सर्व काही बघून जे माझं मन भरून आलंय त्यामुळे खूप उत्सुकता वाढत चालली आहे. मला पुढे अजून जाऊन सर्व ठिकाणी सर्व आहे ते बघायचंय आणि इथून आपल्याला वरती सुद्धा जायचंय, तिथून आपल्याला वरती जायचंय, तिथून जो डोंगराचा व्ह्यू आहे आणि मंदिराचा जो पूर्ण व्ह्यू आहे तो सर्व मला बघायचा आहे. तर चला पटापट वेळ न घालवता आपण या सर्व गोष्टी एक्सप्लोर करूया. मी सगळ्या गोष्टी या ब्लॉगमध्ये सांगत नाहीयेत, कारण तुमच्यामध्ये सुद्धा ती उत्सुकता निर्माण झाली पाहिजे इथे येण्यासाठीच्या. चला मी पटापट आता पुढे पुढे चाललोय तर बघत बघत तुम्ही पण या या मंदिराला आणि नक्की एकदा व्हिजिट करा.
पाहू शकता इथे विक्री दालन सुद्धा आहे आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या फ्रेम्स, त्यांची पुस्तकं आणि सुबक मूर्त्या देखील आहेत इथे विकण्यासाठी. तर हे पण एक खूप सुंदर असं त्यांनी एक अरेंजमेंट करून ठेवले. आणि इथे मंदिराची व्यवस्थित असे फोटोग्राफ्स तुम्हाला इथे बघायला भेटतील. इथे राजमुद्रा, शिवाजी महाराजांची राजमुद्रा आणि यांचे प्राइजेस देखील इथे मेन्शन केले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि तिथे काउंटर आहे, त्यांना जाऊन सांगायचं आणि तिथल्या मूर्ती किंवा फ्रेम जे तुम्हाला तिथे आवडेल ते तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि इथे एक छोटीशी प्रतिकृती देखील आहे, एकदम सुंदर बनवले हे पण मंदिराची. बघू शकता या पेंटिंग पण केल्या आहेत, या पेंटिंग पण खूप सुंदर आहेत, ज्या दीपक यांनी केले, जे आर्टिस्ट आहे त्यांचं सुद्धा नाव लिहिलेलं आहे. आपण बघूया, त्या काकांशी बोलूया आणि सर्व काय त्यांच्यासोबत डिस्कस करूया की ह्या मूर्ती, या पेंटिंग ज्या काढलेल्या आहेत त्या कोणी काढलेल्या आहेत वगैरे काय. या पेंटिंग्स वगैरे ज्या केल्या त्या कोणी काढलेल्या आहेत म्हणजे?
इकडचं पेंटिंग.
अच्छा, हे काका आर्टिस्ट आहेत, यांनीच पेंटिंग वगैरे केलंय. काका खूप सुंदर केलंय मूर्त्या. मूर्ती, पेंटिंग आणि मूर्ती दोन्ही पण दिले खूप सुंदर अशी कला आहे काकांमध्ये.
पेंटिंगच करतो मी.
तर इथे मूर्ती आणि पेंटिंग विकायला सुद्धा त्यांचा प्राइस सुद्धा मेन्शन आहे, तर इथे तुम्ही काउंटरला येऊन त्या पैशाने खरेदी करू शकता. ठीक आहे, तुम्ही काकी वरती होतात वाटतं ना इथे? नाही. चला, तर आपल्याला आता वरच्या साईडला पण जायचं आहे. जसं जसं वेळ निघत चाललाय तसं ऊन देखील वाढत चाललंय, पण आता आम्ही आलो आहोत वरच्या साईड. तुम्ही पाहू शकता इथे खाली मंदिर आहे आणि इथून आपल्याला चढायला पायऱ्या आहेत, तर इथून आपल्याला वरती यायचंय. आणि इथे बघू शकता एकदम गड किल्ल्या, जसं गड किल्ल्यावर असतं एक्झॅक्टली तसं इथे त्यांनी छान असं पूर्ण लॉबी बनवली ही. ठीक आहे, आणि असं पूर्ण चारी कोपऱ्याला आहे. आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला संपूर्ण डोंगर आहे आणि या डोंगराच्या मधोमध असं हे मंदिर बनवलंय. त्यामुळे थोडं प्रवासाला थोडं कठीण आहे, आतमध्ये आहे खूप. त्यामुळे मी तुम्हाला रेफर करेल का तुम्ही प्रायव्हेट गाडी घेऊन आलात तर एकदम बेस्ट राहील प्रवासासाठी. आणि जेव्हा हवं तेव्हा त्या वेळेत निघू शकता आणि मंदिर चांगल्या प्रकारे एक्सप्लोअर पण करू शकता. मंदिराचं संरक्षणासाठी यांनी इथे प्लास्टिक वगैरे टाकलंय, कारण आपल्या इथे पावसाचा आजकाल नेम नाहीये, तो कधी पण येऊ शकतो. आणि या साईडला जर बघितलं तुम्ही तर एक छोटासा स्टेज टाईप तुम्हाला दिसेल. जेव्हा तिथे शिवजयंती वगैरे असेल मे बी, तेव्हा तिथे कार्यक्रम वगैरे होतील इन फ्युचर. अजून तरी शिवजयंतीला खूप टाइम आहे, पण तेव्हा खूप मजा येईल. तेव्हा सोहळा पण असेल मे बी, खूप जणांनी प्लॅनिंग सुद्धा केली असेल. तर इथून तुम्ही बघू शकता एक सुंदर गार्डन पण दिसतंय आपल्याला. हे गार्डन पण खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केलेले आहे.
तिथे ते मंदिर आहे त्याच्यामध्ये तिथून जो हे
सौरभ, तुला कसं वाटलं आपल्या महाराजांचं प्रशस्त असं बांधलेलं एकदम सुंदर असं मंदिर आहे, तुला कसं वाटलं इथे येऊन?
तसं हा मंदिर मी व्हिडिओ मध्ये पहिलाही पाहिलंय, परंतु मी जसं इकडे आतमध्ये आलो तसं मला एकदम पॉझिटिव्ह वाईब भेटली, म्हणजे प्रसन्न वाटलं. ते असं वाटलं का अरे यार, म्हणजे माझ्या पूर्ण फॅमिलीलाच मी घेऊन यायला पाहिजे होतं, एवढं प्रसन्न वाटतं इथं, एकदम पॉझिटिव्ह वाईब आहे. आणि मी आतापर्यंत शंकराच्या मंदिरात गेलोय, गणपतीच्या मंदिरात गेलोय, पण पहिल्यांदा महाराजांच्या मंदिरात आलो, एवढं प्रसन्न वाटतं. आपण महाराजांचा इतिहास मोबाईलमध्ये बघितलाय, पुस्तकामध्ये वाचलाय, पण इथं आल्यावर एक वेगळ्या प्रकारे अनुभवाला भेटतो की एवढा छान वाटतं तुम्हाला. नक्की ज्या मी तुम्हाला बोलेल इथला एक एक्सपिरियन्स घ्या तुम्ही, एकदा या, तुम्ही परत परत तुमच्या फॅमिलीला घेऊन येईल, एवढं भारी आणि छान वाटतं ना, तुम्ही येऊन बघा.
कार्तिक, तुला कसं वाटलं इथे मंदिरामध्ये, आपल्या महाराजांच्या मंदिरामध्ये येऊन?
एकदम मन प्रसन्न झालं बघा. पहिलं तर तुम्ही इथं येणार, मला पण एवढं माहित नव्हतं की इथं एवढं सगळं असतं. इथं सगळी तुम्हाला माहिती भेटेल महाराजाबद्दल. इथं आपण लहानपणापासून कसं झालंय, इथं काय काय झालंय, सगळं तुम्हाला बघायला भेटेल. ते बघून एकदम मन प्रसन्न वाटेल तुम्हाला. आता तुम्ही इथं बघू शकता तोप, ते असलीचे तोप आहेत दोन्ही, ते आपल्याला इथं भेटले आले. आणि महाराजाचं मंदिर आहे आणि पहिल्यांदा आपण बघतोय महाराजाचं मंदिर, हे बोललं तर किती मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. नक्की या तुम्ही इथं फिरायला.
आणि तिथे तुम्ही महाराजांची मूर्ती बघाल, जेव्हा तुम्ही आतमध्ये जाल एवढं तुम्हाला प्रसन्न वाटेल. महाराजांची मूर्ती आहे, जिजामातांची मूर्ती आहे, शंभू महाराजांची मूर्ती आहे, एवढं छान तुम्हाला वाटेल ना तिथे, तुमचं मन भरून येईल मूर्ती बघतात तुम्हाला.
नंतर तर खरं सांगायला झालं ना, तुम्हाला एक एकदम जबरदस्त पॉइंट सांगतो या मंदिराचा.
अरे वा.
तो डोर दिसतोय तुम्हाला, तो डोर एवढा प्रशस्त मोठा डोर आहे. त्या डोर मधून जर तुम्ही त्या साईडून बघाल तर मंदिर तुम्हाला जराही दिसत नाही. आणि जेव्हा तुम्ही जे पहिलं पाऊल टाकता त्या डोरच्या आतमध्ये आणि समोरच जी महाराजांची मूर्ती आहे ना, खूप म्हणजे खूप एकदम बरं वाटतं. तर तुम्ही नक्की या मंदिरात या. आता आमचं मंदिर वगैरे सर्व काही एक्सप्लोर करून झालेलं आहे. आणि तुम्ही बघायला गेलाल तर तिथे एक फूड स्टॉल वगैरे आहेत बाहेर, तिथे आम्ही खाऊ आता आणि नंतर आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करू. तर मित्रांनो, आता सर्व काही आमचं मंदिर व्यवस्थित प्रकारे एक्सप्लोर करून झालेलं आहे. आणि हा आता महाराजांना आपला एक अखेरचा प्रणाम. आता आम्ही निघत आहोत इथून.
रामदासा.
तर चला आता आपण आपल्या मंदिराचा निरोप घेऊया. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्र परिवारांमध्ये हा शेअर करा आणि आवर्जून या मंदिराला भेट द्या, कारण महाराष्ट्रातील हे फर्स्ट मंदिर आहे. आणि आपण जर मराठी माणसांनी जर या मंदिराला भेट नाही दिली तर त्यापेक्षा खूप दुःखाची गोष्ट नाहीये. तर मित्रांनो, नक्की या मंदिराला भेट द्या आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावरती राहू द्या. तर चला इथेच ब्लॉग आपण आता आजचा एंड करतोय. तर भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.
गली में हमारा.